शेतकरी मित्रांनो नमस्कार. गन्ना मास्टरच्या यूट्यूब चॅनलमध्ये तसेच आपल्या फेसबुक पेजवर सर्व ऊस उत्पादक शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण दरवर्षी Ganna Master ॲग्रो इंडस्ट्रीज आणि होय आम्ही शेतकरी फाउंडेशन याच्या संयुक्त विद्यमानं ऊस पीक चर्चासत्राचं आयोजन करतो. दरवर्षी आपण आडसाली हंगामासाठी एक आणि सुरू हंगामासाठी नोव्हेंबर महिन्यामध्ये अशी दोन चर्चासत्र घेतो. आत्तापर्यंत आपण एकूण दहा चर्चासत्र घेतल्यात आणि जवळपास दहा ते बारा हजार शेतकरी मित्रांनी या चर्चासत्राचा लाभ घेतला. आपण या वर्षीचं आडसाली हंगामासाठीचं जे ऊस पीक चर्चासत्र आहे तर ते नऊ जून दोन हजार चोवीस रोजी आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे घेतोय. हे चर्चासत्र मित्रांनो थोडं लांबलं ह्या वर्षी, कारण सध्या लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत आणि आचारसंहितेच्या काळामध्ये एवढा मोठा कार्यक्रम घ्यायचा म्हणजे बऱ्याच परवानग्या वगैरे याला सामोरं जावं लागतं. त्यामुळं नाहीतर दरवेळेला आपण एप्रिल महिन्यामध्येच हे चर्चासत्र घेतो, पण ह्यावेळेला एक दोन महिने हे चर्चासत्र पुढे गेलं तर जून महिन्यामध्ये आपण हे चर्चासत्र घेतोय. तर या चर्चासत्रासाठी आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहा, कारण या चर्चासत्रामध्ये या वर्षीचं विशेष आकर्षण हे असणार आहे की आपल्याला ऊस पिकाच्या जवळपास सहा ते सात नवीन व्हरायटी पाहायला मिळणार आहेत. ह्या नवीन व्हरायटी कशासाठी? आडसाली हंगामासाठी शहाऐंशी झिरो बत्तीस ही जात तर चांगली चालतच आल्या, पण कुठलीही जात ज्यावेळेला एक परफॉर्मन्स चांगला देते, एका पीकला जाते, तिथनं परत ती खाली पडायला चालू होते. शहाऐंशी झिरो बत्तीस अजून जरी चांगला परफॉर्मन्स देत आहे, पण भविष्याच्या दृष्टीनं आपल्याला याच तोडीचे नवीन जाती शोधणं गरजेचं आहे. तर आता आपल्याकडं <clears throat> वेगवेगळ्या ऊसाच्या नवीन जाती आहेत, त्यामध्ये अठरा डबल झिरो नऊ, चौदा झिरो बारा, तेरा डबल झिरो सात, पंधरा डबल झिरो सहा, पंधरा झिरो बारा या सगळ्या ऊसाच्या जाती नवीन आपल्या ह्या प्रक्षेत्रावर आहेत. त्या शेतकरी मित्रांना बघायची संधी मिळणार आहे. ऊस शेतीतलं सगळ्यात उच्च तंत्रज्ञान आपल्याला इथं अनुभवायला मिळणार आहे. म्हणजे ऊस शेतीमध्ये नवनवीन गोष्टी, ऊस शेतीमध्ये करायची कामं, संख्येचं नियोजन, फुटव्यांचं नियोजन, असे लाईव्ह डेमो प्लॉट, ऊस संख्या, ऊस शेतीमध्ये सरीचं अंतर, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अनुभवायला मिळणार आहेत. जवळपास चार ते पाच एकराच्या प्रशस्त या आपल्या Ganna Master प्रक्षेत्रावर आपण हे सर्व डेमो इथं लावलेले आहेत, तर तेही तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. या कार्यक्रमासाठी आपण फक्त तीनशे रुपये शेतकरी मित्रांकडनं फी घेतो. त्या तीनशे रुपये कशासाठी? तर हॉलचं भाडं, तुमचा जेवणाचा खर्च, एक वेळचा नाश्ता आणि दोन वेळचा चहा याचाच फक्त हा खर्च असतो. यावेळेला आपण ऊस प्रजनन संस्था कोइंबतूर येथीलच शास्त्रज्ञांना निमंत्रण दिले. अजून त्यांची नावं फिक्स झाली नाहीत, त्यामुळे मी इथं तुम्हाला आता सांगू शकत नाही, पण तिकडलेच शास्त्रज्ञ आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. वैयक्तिक मी मार्गदर्शन करणार आहे. <clears throat> मातीवर तुम्हाला ओमप्रकाश शिरे यांचं मार्गदर्शन मिळेल, प्रफुल्ल गाडगे सरांचं जीवाणू खतांच्या बाबतीत मार्गदर्शन मिळेल. नवनवीन माहिती ह्या ह्या वर्ष दोन वर्षात ऊस शेतीत आलेली सगळी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जरूर या चर्चासत्राचा आपण लाभ लाभ घ्या. नऊ जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ह्या चर्चासत्राचं आयोजन केले. आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. प्रतिमानसी तीनशे रुपये फी आहे. आपल्याला जर बुकिंग करायचं असेल तर इथं स्क्रीनवर नंबर दिसतोय, त्याच्यावर फोन करा, आपलं नाव, गाव, पत्ता पाठवा, तुम्हाला ते स्कॅनर पाठवतील, त्याच्यावर पेमेंट पाठवा आणि आपलं बुकिंग कन्फर्म करून घ्या. बुकिंग असल्याशिवाय या चर्चासत्राला आपल्याला हजेरी लावता येणार नाही, हे गोष्ट लक्षात घ्या. कारण आपण पाचशे ते सहाशे माणसांचंच फक्त नियोजन करतो, त्यापेक्षा जास्त झाली तर ते नियोजन जेवणा खाण्याचं होत नाही. म्हणून गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला ॲडव्हान्स बुकिंग करणं गरजेचं आहे. आता एक महिन्याचा काळ राहिला आहे, लवकरात लवकर आपलं बुकिंग करून घ्या. धन्यवाद.